महाराष्ट्रासह राजवंश, सरदार, जहागीरदार घराण्यातील हत्यारांसह विविध वस्तू पुणे येथे 5 दिवसीय शस्त्र प्रदर्शनी भरविण्यात आले. शिवप्रेमी व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी प्रदर्शनी पाहण्यासाठी रांगा लावल्या होत्या. या प्रदर्शनीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खानदेशातील बारगळ, राणा व राऊळ घराण्यातील शस्त्रे, वस्त्रे, वस्तू प्रदर्शनीत ठेवण्यात आली होती. येथील ऐतिहासिक शस्त्रे, ढाल, तलवारी, चिलखत, किनखाप, जरतारी वस्त्र, पगडी, जरतारी छाप, खाणपोस्त, ब्रिटिशकालीन बक्कल, शिवाजीराजेंचे आरमाराच्या प्रतिकृती व अन्य संग्राह्य अशा वस्तू पुणे येथील प्रदर्शनात मांडल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते छत्रपती शाहू महाराजांच्या काळात असलेल्या सरदार घराण्यांच्या शस्त्रांचे प्रदर्शनाचे उद्घाटन बालगंधर्व कलादालन येथे चित्रपटात व दूरदर्शन मालिकांमध्ये शिव छत्रपतीची भूमिका करणारे शंतनू मोघे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रमेश कोंडे, प्रतिष्ठानचे सदस्य रणजितसिंह गरुड देशमुख, सदस्य अभयराज शिरोळे पाटील आणि कार्यकारी समिती सदस्य अक्षय उंदरे, तळोदा येथील जहागीरदार अमरजीतराजे बारगळ, डॉक्टर प्रतिकसिंग राणा व सह्याद्री प्रतिष्ठानचे प्रमुख श्रमिक गडमुंजे, मध्य प्रदेश धार येथील सरदार घराण्याचे प्रतिनिधी उदयराजे पवार, सरसेनापती दाभाडेंचे वंशज सत्यशीलराजे सरकार आदी उपस्थित होते. प्रदर्शनात मांडलेली जहागीरदार, सरदार, बारगळांकडील शस्त्रांसह विविध वस्तूंची मांडणी करण्यात आली होती. हे प्रदर्शन शुक्रवार 7 मार्च ते मंगळवारपर्यंत 11 मार्च असे 5 दिवस बालगंधर्व कलादालन येथे सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत सुरू होते. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित या प्रदर्शनात 40हून अधिक सरदार घराण्यांची शस्त्रे पाहायला पुणेकरांनी गर्दी केली होती. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले होते. पुण्यात खानदेशचा तीन घराण्यातील इतिहास गाजला. या प्रदर्शनाचा जास्तीत
बालगंधर्व कलादालन पुणे येथे मराठ्यांचे शस्त्रागार शस्त्रपर्व तिसरे हे शिवरायांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि तत्पश्चात स्वराज्याच्या विविध शिलेदार सरदार घराण्यांचे आपापल्या घराण्यातले शस्त्र, विविध वस्तू, विविध वस्त्र असे दुर्मिळ अशा ऐतिहासिक संग्रह विविध घराणे घेऊन या ठिकाणी आलेले आहेत.
अण्णांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी स्क्रीन जवळ यायचं आहे.
आणि त्यात सातपुड्यातील, आपल्या खानदेशातील काही घराणेही सहभागी झालेले आहेत. त्यात श्री बारगळ जहागीरदार तळोदे, राऊळ घराणे खानदेशातील आणि राणा परिवार असे तिघं घराणे इथे सहभागी झालेले आहेत आणि विविध शस्त्रसंग्रह आपण पाहत आहोत.